आपलं शरीर चांगलं असेल तर मन चांगलं राहतं आणि मन चांगलं असेल तर जीवन तणावमुक्त होऊन आपण आनंदी जीवन जगू शकतो, असं प्रतिपादन प्रसिद्ध आयुर्वेद कन्सल्टंट, काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट, व्याख्याती आणि लेखिका डॉक्टर मनीषा भोसकर यांनी गोकुळ संघ आयोजित एकाहत्तराव्या अखिल भारतीय सहकार सप्ताहाअंतर्गत आनंदी तणावमुक्त जीवन या विषयावर बोलताना व्यक्त केलं. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या जीवनात अगणित अशा ताणतणावांना प्रत्येकाला सामोरं जावंच लागतं, परंतु त्याची तीव्रता कमी करून जीवन सुसह्य जगणं गरजेचं आहे. तसेच योग्य व्यायाम, सात्विक आहार, शांत झोप, मनशांती, उत्तम सूर्यप्रकाश, संगीत, हसणं, निसर्गात वावरणं, समाजासाठी जगणं आणि आई वडिलांना नेहमी आनंदी ठेवल्यास आपण सर्वजण आनंदमय तणावमुक्त जीवन जगू शकतो, असं मार्गदर्शन केलं. गोकुळने कोल्हापूर जिल्ह्यातील महिला दूध उत्पादकांना आर्थिक स्थैर्य देण्याचं काम केलं असून गोकुळचं कार्य आणि व्यवस्थापन बघून आपण भारावून गेलो असल्याचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. दरवर्षीप्रमाणे गोकुळ दूध संघ आणि जिल्हा सहकार बोर्ड यांच्यातर्फे गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयाच्या आवारात सहकार सप्ताहानिमित्त हे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन डॉक्टर मनीषा भोसकर, गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले तसेच उपस्थित अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक नीता कामत यांनी केले. गोकुळ संघाचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी उपस्थित प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं, तर आभार मृण्मयी सातवेकर यांनी मानले. सहकार सप्ताहानिमित्त आयोजित या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एम पी पाटील यांनी केलं.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.